जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे गारळेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे गारळेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा तसेच विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या मोजे गारळेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व नाग्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या मोजे गारळेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा नाग्या सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याला व तेजाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.